नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे चमचमीत अशी वाम फ्राय. वाम फ्राय करण्यासाठी सर्वात आधी आपण 2 पळ्या तेल घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची यांची पेस्ट टाकणार आहोत. ही पेस्ट आपण चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये खोबरं आणि हिरव्या कोथिंबीरीचं वाटण 2 ते 3 चमचे टाकणार आहोत आणि ते सुद्धा चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. हे हिरवे वाटण आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे मंद आचेवर परतवून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आपला स्पेशल आगरी कोळी मसाला. आपल्याला हा आगरी कोळी मसाला अगदी 2 ते 3 चमचे टाकायचा आहे, तेवढा पुरेसा होतो. गॅस मंद आचेवर ठेवून हे मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला थोड्या प्रमाणात हळद सुद्धा ॲड करायची आहे. पुन्हा हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर गॅस मंद आचेवरच ठेवून आपल्याला हे मिश्रण चांगल्या प्रकारे पुन्हा एकजीव करत राहायचं आहे. आता आपल्याला यामध्ये कापून स्वच्छ केलेल्या वाम माशाच्या तुकड्या पसरवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे एक एक करून तुम्हाला या वाटणावरती वाम माशाच्या तुकड्या ठेवायच्या आहेत. आता तुम्हाला अजून एक पदार्थ ॲड करायचा आहे, तो म्हणजे बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्ही एक टोमॅटो बारीक चिरून याच्यावरती पसरवून घ्या. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने सुद्धा तुम्हाला ॲड करायची आहेत, त्याच्यामुळे मच्छीचा वशाट वास निघून जाऊन चांगल्या प्रकारे सुगंध येतो. तुमच्या आवडी आणि चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला वरून मीठ ॲड करायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवून 5 ते 7 मिनिटं या तुकड्या झाकून ठेवायच्या आहेत. 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्हाला तुकड्यांवरील झाकण बाजूला काढायचं आहे. आता या तयार मसाल्यामध्ये तुम्हाला या वाम माशाच्या तुकड्या एक एक करून घोळून घ्यायच्या आहेत. तुकड्यांना सगळ्या बाजूने मसाला चांगल्या प्रकारे लागेल याची खात्री करून घ्या.
2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा या सर्व तुकड्या उलटसुलट करून घ्यायच्या आहेत. आता 2 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम तुम्हाला हाय ठेवायची आहे. अशा प्रकारे आपली चमचमीत अशी वाम फ्राय तयार झाली आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर तुम्ही ही वाम फ्राय खाल तर बोटे चाटत राहाल. मित्रांनो, तुम्हाला आमची ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या Agri koli Sanskruti या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय आगरी कोळी.